खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसीमध्ये वायुगळतीची शृंखला चालूच आहे. लोटे एमआयडीसी मधील एक्सेल कंपनीमध्ये वायुगळती झाली. यामध्ये 40 जण बाधित झाले तर 8 लोक अस्वस्थ आहेत. 7 लोकांना लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात गुन्हेगारीने डोकं वर काढलं आहे. अज्ञात दोघांनी शिवज्योत सिंग देवल यांच्यावर गोळीबार केला. जिल्ह्यात सतत गोळीबाराचे सत्र सुरू असून चंद्रपूर आणि बल्लारपूर नंतर आता राजुरा शहरात गोळीबाराची घटना घडल्याने जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. संध्याकाळी दुचाकीवर अज्ञात दोघांनी शिवज्योत सिंग देवल याच्यावर गोळ्याचे 5 राऊंड झाडले आणि यामध्ये देवल याचा जागीच मृत्यू झालाय. गोंदिया जिल्ह्यात पावसाचा सर्वाधिक फटका अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला आहे. अनेक भागात पुराचा फटका बसलाय. मागील 36 तासापासून वीज पुरवठा खंडित झाला होता. केशोरी येथील महावितरणाच्या विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी साहस दाखवून एकमेकांच्या सहाय्याने आणि दोरीच्या सहाय्याने तुडुंब वाहत असलेल्या 2 नाल्यातून वाट काढत विद्युत विभागाची डीपी पर्यंत गेले आणि 36 तासांपासून अंधारात असलेल्या 25 गावातील वीज पुरवठा सुरू केलाय. गोंदिया जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून मुसळधार पावसाने दमदार हजेरी लावली होती. मात्र दिवसा पावसाने विश्रांती घेतली असून पुन्हा रात्रभर पावसाची रिपरिप सुरू आहे. अनेक ठिकाणी नदी नाले हे ओसंडून वाहत होते. तर या पावसामुळे शेतकऱ्यांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. गुरुपौर्णिमा उत्सवात शिर्डीच्या साईचरणी कोट्यवधीचं दान पडलं आहे. 3 दिवसीय उत्सवात तब्बल 6 कोटी 26 लाख रुपयांचे दान आहे. 20 जुलै ते 22 जुलै दरम्यान आलेल्या 2 लाखाहून अधिक भाविकांनी भरभरून दान दिलं आहे. दक्षिणापेटी, देणगी counter, online cheque, DD, money order, debit credit card, सोने चांदी अशा सर्व माध्यमातून भरभरून दान आलं आहे. शहापूर तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रात दमदार हजेरी लावली आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणारे शहापूर तालुक्यातील तानसा धरण हे 97% तुडुंब भरले आहे. धरण ओव्हरफ्लो होण्यासाठी फक्त 2 फूट पाणी पातळी शिल्लक आहे. शहापूर तालुक्यात पावसाचा जोर असाच राहिला तर काही काळात होणारा तानसा धरण ओव्हरफ्लो होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ परिसरात असणाऱ्या माटेगाव शिवारात 2 चारचाकीचा अपघात झाला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून कारमधील प्रवासी सुखरूप असल्याची माहिती मिळते. वेरूळकडून छत्रपती संभाजीनगरकडे येत असताना एका भरधाव वेगात असलेल्या कारने समोरील कारला पाठीमागून धडक दिल्याने अपघात झालाय.
पुण्यातील लोणी कंद भागातील धक्कादायक घटना समोर आली आहे. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा खून केल्याची घटना घडली आहे. लक्ष्मीबाई जाधवराव असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बुरके गाव येथे जाधव दाम्पत्य वास्तव्यास होते. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्यामध्ये वाद होते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या लक्ष्मीबाई यांना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून आम आदमी पार्टी चांगलीच आक्रमक झाली. शेतकऱ्यांना सिंचन विहिरी, गाई म्हशीचे गोठे आणि पानंद रस्ते यांसह विविध मागण्यांसाठी खुलताबाद येथील पंचायत समिती कार्यालयावर आम आदमी पार्टीच्या वतीनं भीक मांगो आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थिती लावली होती. 2 दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे जुईनगर सानपाडा विभागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. होल्डिंग पॉन्ड वर केलेल्या अतिक्रमणामुळे आता ही परिस्थिती ओढावल्याने अखेर मनपा प्रशासनाला जाग आली आहे. नवी मुंबई मनपातर्फे होर्डिंग पॉन्ड जवळ उभारण्यात आलेल्या अनधिकृत गोदामांवरती तोडक कारवाई करत सर्व गोदाम जमीनदोस्त करण्यात आले आहेत. जालन्यातील अग्निशमन दलाच्या निजामकालीन इमारतीचं छत कोसळल्याची घटना घडली. यात एक कर्मचारी जखमी झाला, तर नुकतंच लोकार्पण झालेल्या 4 फायर बुलेटचं नुकसान झालं आहे. जालन्यातील अग्निशमन दलाची इमारत निजामकालीन होती, ती पूर्ण जीर्ण अवस्थेत होती. त्यामुळे महापालिकेने बाजूला नवीन इमारतीचं काम सुरू केलं, ते पूर्णही झालं. पुढच्या काही दिवसात अग्निशमन दल नवीन इमारतीत शिफ्ट होणार आहे. मात्र त्याआधीच जुन्या इमारतीचं छत कोसळलंय. दरम्यान यात कोणतीही जीवितहानी झाली नसून एका कर्मचाऱ्याला पायाला मार लागल्याने तो जखमी झालाय, तर 4 नवीन फायर बुलेटचं नुकसान झालंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग सध्या धोक्याचा बनला आहे. या महामार्गावर दररोज वाहन चालक आणि प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील अच्छाड ते तलासरीपर्यंत आणि मनोर जवळील दुर्वेश ते वरई मोठी वाहतूक कोंडी असून वाहन चालक आणि प्रवासी त्रस्त झाले आहेत. दुसरीकडे या महामार्ग प्रशासनाचे आणि महामार्ग पोलीस तसेच स्थानिक प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याचं चित्र आहे. भिवंडी शहरालगत असलेल्या मानकोली अंजूर फाटा चिंचोटी रस्त्याची सध्या प्रचंड दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत. खड्ड्यांची चाळण झाली आहे. प्रवाशांसह नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन या मार्गावरून प्रवास करावा लागतोय. वारंवार निवेदने आणि आंदोलने करूनही या महामार्गावर शासकीय यंत्रणा तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि टोल कंपनी दुर्लक्ष करत असून मानकोली अंजूर फाटा चिंचोटी या महामार्गावरून अहमदाबाद मुंबई येथून अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. दुपारच्या सुमारास वाहन चालकाला खड्ड्यांचा अंदाज न आल्याने हा खड्डा ट्रक पलटी झाला आहे. त्यामुळे या महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.
दुधाला हमीभाव द्यावा यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पंजाब आणि हरियाणाचा पॅटर्न वापरत ट्रॅक्टर रॅली काढली आहे. राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न केला. या ट्रॅक्टर मार्चला दूध उत्पादकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारो शेतकरी 500 ट्रॅक्टर घेऊन मार्चमध्ये सहभागी झाले होते. कोतुळ येथून निघालेला दूध उत्पादक शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा अकोले शहरात पोहोचला. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातले, त्यामुळे पंचगंगा नदीने धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर केरलीजवळ रस्त्यावर पाणीच पाणी पाहायला मिळतंय, त्यामुळे एकेरी वाहतूक सुरू आहे. हे पाणी असंच वाढल्यास येथील वाहतूक बंद होणार आहे. बावडा शिये मार्गावरील रस्त्यावर पाणीच पाणी झाले. पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 40 फूट 11 इंचावर पोहोचले, तर जिल्ह्यातील 78 बंधारे पाण्याखाली गेले आहेत.